नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फुंडे हायस्कूलमध्ये राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे तुकाराम हरी वाजेकर उच्च माध्यमिक विद्यालय, फुंडे उरण येथे सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती साजरी करण्यात आली. इयत्ता 9वी ब आणि 9वी क या वर्गाने त्यांचे वर्गशिक्षक श्रीमती अस्मिता पाटील मॅडम आणि श्री SD Mhatre sir यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे छान नियोजन केले होते. विद्यालयाचे प्राचार्य श्री MG Mhatre sir, उपमुख्याध्यापक श्री DD Bharnuke sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री HN Patil sir, Shri Shelke RG sir यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि दिबा पाटील साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कुमारी कांचन घुगे या विद्यार्थिनीने आपल्या भाषणात राजमाता जिजाऊ आणि विवेकानंद यांचे कार्य सांगितले. तर इयत्ता सातवीमधील कुमारी प्राजक्ता कडू या विद्यार्थिनीने दिबा पाटील साहेबांचे कार्य विशद करणारे गीत सादर केले. तर श्री HD Mhatre sir यांनी आपल्या भाषणात दिबा पाटील साहेब यांनी केलेले शेतकऱ्यांचे आंदोलन, दिलेला लढा, प्रकल्पग्रस्तांसाठी त्यांच्या न्याय हक्कांसाठी दिलेले आंदोलन याविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन कुमारी साक्षी घेरडे या विद्यार्थिनीने केले, तर शेवटी आभार कुमारी साक्षी मेटकरी या विद्यार्थिनीने मानले. आवाज महामुंबईच्या चॅनेलचा Milind Kharpatil, फुंडे, उरण.
जिजाबाईंनी पाहिलेलं हिंदवी स्वराज्याचं तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केलं. जिजाऊंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवला. अशा आदर्श राजमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. पण त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही कायम आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
उठलाई हक्काचा आवाज करीत सुटलाई, भूमिपुत्र बघा पेटून उठले, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमान चल, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमान चल. सारे 12 टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. सारे 12 टक्क्याचा शिल्पकार तुमच्याच नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एक डबल, प्रकल्पग्रस्तांनी एक डबल, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या केल्याला नाही फसणार. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या केल्याला नाही फसणार. नका आणू संघर्षाची वेल, नका आणू संघर्षाची वेल, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबासाहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही.